ऐकणाऱ्या सर्वांना विनम्र अभिवादन. मी प्राध्यापक डॉक्टर सुरेश सोनोने गेल्या तेहतीस पस्तीस वर्षापासून पाली भाषा शिकवायचं काम करतोय. आजकाल या महाराष्ट्रामध्येच नाही, पूर्ण भारतामध्ये पाली भाषा व्यवहारातून लोप पावलेली आहे. कोणीही पाली भाषा बोलत नाही. परंतु प्राचीन काळामध्ये संपूर्ण भारताची आणि आजूबाजूच्या प्रदेशाची भाषा होती. तेव्हा सर्वच सर्वच लहान थोर, राव रंक, राजा प्रजा सर्वच पाली बोलत होते आणि पालीतील तत्वाचं आचरण करत होते. त्यामुळे संपूर्ण भारतात शांतता सुव्यवस्था प्रस्थापित झाली होती आणि सर्वत्र न्यायव्यवस्था चांगली असल्यामुळे, प्रशासन व्यवस्था चांगली असल्यामुळे कुठंच चोऱ्या, आता भंती सांगितल्याप्रमाणे चोऱ्या, लावालाव्या, भांडणं, विनयभंग, बलात्कार कसल्याही प्रकारचा अपराध होत नव्हता. त्यामुळे तुरुंग बंद पडले होते, न्यायालय बंद पडले होते आणि पोलीस शासन काम पूर्णच कमी झालं होतं. दवाखाने सुद्धा ओस पडत चालले होते, कारण अशा कोणत्याच प्रकारचा अपराध होत नव्हता. लोक खाण्याचा आहार आहार विहार खानापिना आचार्य चांगले होते, त्यामुळे आजारी पडत नव्हते. त्यामुळे भारतात पूर्णपणे सुख शांती समाधान लाभत होतं. म्हणून भारताला सोने की चिडिया म्हणत होते. ती भाषा आज असं दुर्दैव म्हणता येणार नाही, आपल्या आळसपणामुळे ती भाषा आज लोप पावली. म्हणून ती भाषा आज जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हे चळवळीचं काम करतोय. आम्ही अशा प्रकारचे महाक्रांतिकारी चॅलेंज कोर्स केलेत. जागतिक आश्चर्य म्हणून आमचे कोर्स आहेत. आमचा जागतिक आश्चर्य म्हणजे कोर्स कोणता? आतापर्यंत जगात सगळ्या लोकांनी कोर्स केले असतील, शिकल्या सवऱ्या लोकांसाठी कोर्स केले असतील, पण आम्ही ज्यांना लिहिता वाचता बोलता येत नाही त्यांच्यासाठी सुद्धा एक महिन्याचा कोर्स केला. आता लिहिताच येत नाही, वाचता येत नाही, पण त्यांना पण पाली शिकवायचा आमचा एक महिन्याचा कोर्स आहे, तो आयोजित केला. नंतर बालकासाठी एक वेगळा कोर्स आहे आणि सर्वसामान्य लोकांसाठी वेगळा कोर्स आहे. आणि जे चांगले लोक समजा लिहिता वाचता बोलता येते मराठी चांगल्या प्रकारे, त्यांच्यासाठी महाक्रांतिकारी चॅलेंज कोर्स फक्त आठच दिवसात पाली शिका आणि मरेपर्यंत पालीत बोला, असे आमचे जागतिक आश्चर्य म्हणून हे कोर्स आहेत. कारण शाळा कॉलेजमध्ये पाली भाषा शिकायचं दहा पंधरा वर्ष शिकावं लागतंय, तेव्हा तरी त्यांना पाली बोलता येत नाही. पण आम्ही फक्त आणि फक्त आठ दिवसामध्ये पाली भाषा बोलू शिकवतो. आणि सोबतच आम्ही वृक्षारोपणाचं काम करतो. शेतही शेतकऱ्याचंच, झाडे शेतकऱ्याचंच, फळे शेतकऱ्याचंच, फक्त लागवड आमची. या तत्वावर आम्ही या महाराष्ट्रामध्ये चौदा जिल्ह्यामध्ये चौऱ्याऐंशी हजार आंब्या झाड लावणार आहोत. त्यामुळे रोजगार निर्मिती होईल, लोकांना व्यवसाय व्यवसाय लाभेल आणि शिक्षणातून लोकांना नोकरी लागेल, शिक्षण उच्च शिक्षण होईल. आणि सगळ्या लोकांना सगळ्यात महत्त्वाचं हे काम असं आहे की ह्या भारतामध्ये जर आपण शिक्षण घेतलं तर भारतामध्ये प्रत्येक विषयामध्ये उच्च शिक्षण घेतलं त्याला फेलोशिप मिळते, कोट्यावधी रुपयाची फेलोशिप मिळते, कोणत्याही विषयात कोणत्याही उच्च शिक्षण घ्याल. तसंच पालीचं पण आहे, पण पालीचा फायदा हा आहे, पाली भाषेमध्ये उच्च शिक्षण घेतलं तर इथं स्पर्धा कमी आहे. आता समजा मराठीमध्ये आपण एम ए केलं तर किमान दहा पंधरा हजार लोक असतात, इंग्लिशमध्ये एम ए केलं तर किमान एक लाख लोक असतात. हिंदीमध्ये एम ए केलं पन्नास हजार लोक असतात. पण पालीमध्ये एम ए केलं तर पूर्ण भारतामधून फक्त शंभर ते दीडशे लोक असतात. आणि त्यामुळे एवढ्या लोकांमध्ये स्पर्धा, एवढ्या स्पर्धेमध्ये आपण विजयी होऊ शकतो आणि आपल्याला हे कोट्यावधी रुपयाचे फेलोशिप मिळतात. मग अशा प्रकारे आपले चूल पेटते, आपलं घर चांगलं सांभाळलं जाते आणि याच पैशातून आपले उच्च शिक्षण घेऊन आपली I S I P S होता येते, M P S C U P S C पण होता येते. म्हणजे आपलं रोजगार रोटी लवकर मिळते. अशा प्रकारचे पाली भाषा शिकल्यामुळे आपले शंभर फायदे आहेत. म्हणून आपण प्रत्येकाने पाली भाषा शिकली पाहिजे आणि स्वतःचा देशाचा उद्धार विकास केला पाहिजे. यासाठीच आम्ही कार्यरत आहोत. शिकायण्यासाठी शिकण्यासाठी संपर्क करा. आमचं एक केंद्र औरंगाबादला आहे, म्हणजे संभाजीनगरमध्ये, आणि दुसरं केंद्र आहे लातूरमध्ये. मग तर हां तर संपर्क नंबर औरंगाबादच्या केंद्राचा म्हणजे संभाजीनगरच्या केंद्राचा ॲड्रेस पहिले सांगतो.
केंद्राचे ॲड्रेस सांगा.
जीव पा प्रज्ञा पाली भाषा प्रशिक्षण केंद्र, जीवकाराम, द्वारकापुरी, एकनाथ नगर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. आणि लातूरचे केंद्र आहे पूर्वाराम, प्रज्ञा पाली भाषा प्रशिक्षण केंद्र, बोधी चौक, विक्रमनगर, लातूर. संपर्क नंबर नव्वद अठ्ठावीस एकोणसत्तर अठ्ठेचाळीस एक्क्याण्णव या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.